लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आपण फेब्रुवारीचा जो शेवटचा आठवडा होता, म्हणजे खास करून 24 तारखेपासून आपण शेवटच्या आठवड्यापर्यंत खूप आतुरतेने वाट पाहिली की वितरण सुरू होईल, परंतु आपल्याला टेक्निकल कारण वगैरे वगैरे अशा गोष्टीपासून फायनली आपल्याला एक ऑथेंटिक माहिती प्राप्त झाली आणि ती म्हणजे काय, तर चार चाकी जी आहे, तर हे मी तुम्हाला कालच सांगितलेलं आहे, चार चाकीचा सर्वे चालू आहे आणि या सर्वेचा जो काही डेटा आहे म्हणजे माहिती जी आहे जोपर्यंत यादीमध्ये, म्हणजे यादी म्हणजे कोणची, लाभार्थी जी आहेत लाभार्थी, तर लाभार्थी ज्या महिला आहेत, तर ज्या भगिनी आहेत, तर त्यांची यादी जोपर्यंत अपडेट होत नाही, यादी जोपर्यंत अपडेट होत नाही म्हणजे या चार चाकीची, तोपर्यंत वितरण होणार नाही, अशा प्रकारची माहिती पुढे आली आहे. पण आता एक खूप महत्त्वाची, आता मार्च चालू झालेला आहे, मार्च 31 तारखेचा महिना आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये आता हा एक डाऊट असू शकतो की बघा की 8वा हप्ता जो आहे हा हप्ता सोबत 9वा हप्ता, हे दोन्ही हप्ते म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता आणि मार्चचा हप्ता, हे दोन्ही हप्ते एकत्रित या महिन्यामध्ये म्हणजे मार्च महिन्यामध्ये मिळू शकतात का? थोडक्यात माहिती सांगतो, अजिबात जास्त व्हिडिओ मोठा करणार नाही, पण तुम्हाला पण अंदाज यावा त्याप्रमाणे सांगतो आणि त्यात किती प्रोबॅबिलिटी आहे म्हणजे किती शक्यता आहे त्याबद्दल पण मी बोलतो. बघा, पहिलं तर एक लक्षात ठेवा, जागतिक महिला दिन येऊ लागला आहे याच महिन्यामध्ये आणि हमेशा जागतिक महिला दिन हा 8 मार्चला असतो, म्हणजे आजपासून मोजून कांड्याच्या बोटावर 7 दिवस बाकी आहेत. त्यानंतर 8 मार्चला आहे, किती तारखेला? 8, म्हणजे ही एक तारीख असू शकते बरं का, ही तारीख असेलच असं नाही, पण प्रोबॅबिलिटीच्या नुसार जर आठवड्याभरामध्ये वितरण झालं तर या तारखेला निवडलं किंवा या तारखेला वितरण झालं, व्हायला वितरण कधी होऊ शकतं ते तुम्हाला सांगतोय, त्याबद्दल भाष्य करण्यात काही पॉईंट नाही. मुख्य मुद्दा काय आहे की वितरणाची यादी ज्यावेळेस अपडेट होईल त्यावेळेस वितरण सुरू होईल, पण हे एक औचित्य असू शकतं, हे एक लक्षात ठेवा, एक चांगला त्या वितरणाचा जो आहे दिवस ठरू शकतो की महिला दिवस आहे आणि महिला दिवसच्या नंतर महिलांना जर का पैसे दिले तर त्यामुळे जे आहे चांगली छबी एक निर्माण होऊ शकते, तर त्याचं एक जे काही आहे त्याला आपण म्हणूयात योगायोग, तर तो साधला जाऊ शकतो शासनाकडून. आपण यावर पण दुर्लक्षित करून चालणार नाही आणि चांगली बाब राहील. लवकर जर वितरण, जितकं लवकर वितरण होईल तितकं, खरं तर आठवडाभराच्या आत झालं तर बरं, खूपच चांगलं होईल. बघा, म्हणजे 8 मार्चला जे आहे जागतिक महिला दिन आहे, त्यानिमित्त वितरण होईल का, तर प्रोबॅबिलिटी त्याची उत्तराची आहे की बघा होण्याची शक्यता आहे. पण आता याच्यामध्ये मी तुम्हाला परत तेच सांगतोय, यादी कधी अपडेट होती आहे, यादी ज्यावेळेस अपडेट होईल त्यावेळेस लक्षात ठेवा पटकन. आता असं नाही होणार की हा बी हप्ता हा बी महिना आपला पुढे पुढे जाणार, असं घडणार नाही, काही टेन्शन घेऊ नका, उगाचच काही मनामध्ये विचार आणू नका. बघा, फेब्रुवारी व मार्च जो आहे दोन्हींचा हप्ता एकत्रित मिळणार का, तर यावर पण आता मी थोडक्यात बोलतो, पण एक तुम्हाला एक थोडंसं एक लॉजिकनं बोलतो, म्हणजे तुमच्या मनाला पण पटेन अशा पद्धतीने, उगाच वायफळ त्याला आपण म्हणतो वायफळ काहीतरी बडबड नको, जे तुम्हाला पटेन त्या पद्धतीने. पहिला तर मुद्दा आपण लक्षात घेऊया, आज मार्च महिना सुरू झालेला आहे, 1 तारीख आहे शनिवारी आणि 1 तारीख आजचे संपलेले, वितरण वगैरे नाही आज सुरू झालेलं आहे. मग आता 8 मार्चला जे आहे तर तो आहे जागतिक महिला दिन. बघा आता मी काय म्हणतो फक्त लक्षात ठेवा, जागतिक महिला दिन जे आहे कधी आहे तर 8 मार्चला आहे. मग 8 मार्चला जर आपण पाहिलं तर एकूण जर आपण विचार केला तर आजपासून 7 दिवस. पण आता बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की फेब्रुवारी आणि मार्च दोन्हींचे पैसे एकत्रित मिळू शकतात का, म्हणजे 1,500-1,500. हालाकी मार्चचे पण फक्त 1,500 रुपयेच मिळणार आहेत. 2100 रुपये हे मार्चच्या 10 तारखेला बजेट होईल, बजेटमध्ये तरतूद होईल आणि ती तरतूद जरी मार्चला झाली तर एप्रिलपासून लागू होईल, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे मार्चमध्ये पण 1500 रुपये मिळणार आहेत हे लक्षात ठेवा. पण फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचे जर आपण एकत्रित जर विचार केला तर ते 3000 होते, 1,500-1,500, कारण आपला फेब्रुवारीचा महिना येणं बाकी आहे. फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500. बघा लक्षात ठेवा, हे मार्च आणि हे आहे तुमचा फेब्रुवारी, ह्या 2 महिन्याचे 1500-1500 रुपये मिळून किती मिळू शकतात, 3000 रुपये. पण हे तुम्हाला 8 तारखेला मिळू शकतात का याबद्दल बोलतो. लक्षात ठेवा, शक्यतो सरकार जे आहे दोन्ही सिच्युएशनमध्ये जाऊ शकते, म्हणजे तुम्हाला देऊ बी शकते आणि नाही बी देऊ शकतात. त्याचं कारण सांगतो मी बघा. पण एवढं मात्र आहे की मार्चमध्ये तुम्हाला 3000 रुपये मिळण्याची प्रोबेबिलिटी हाय आहे. पहिला मुद्दा की समजा सरकारने 8 तारखेला जर का उदाहरणासाठी सांगावलं आहे, आता हे खूप महत्त्वाचं बोलतो, 8 तारखेला जर वितरण केलं कोणतं, सातव्या आपला ह्या जो आपला हप्ता जो हे जो हप्ता आहे कुठला, फेब्रुवारीच्या हप्त्याचं जर का वितरण केलं उदाहरणासाठी सांगायलो आहे, तर परत सरकारला जर मार्चच्या हप्त्याचं मार्च महिन्यामध्येच करावं लागेल ना, बरोबर. तर मार्च महिन्यामध्ये जर त्या महिन्याचं वितरण केलं तर 24 ते 25 तारखेपासून सुरुवात होईल. मग 24 ते 25 तारखेपासून जर विचार केला तर कमीत कमी 5 दिवस तरी लागतात बघा, वितरण एकदा सुरू झालं तर 5 दिवस तरी चालतं. म्हणजे जर का 24-25 तारखेला केलं तर मागचा हा संपूर्ण एक दिवस जाणार बघा, 24 तारखेपासून मार्च महिन्यामधले. असं जर केलं तर दोनदा वितरण होऊ शकतं, एक 8 तारखेला आणि एक आहे तुमचं 24 तारखेला. पण आता एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो बघा की या 2 तारखेला ज्या या दोघांच्यामध्ये जर आपण पाहिलं तर 7 आणि 7 म्हणजे बघा 9 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत 14 दिवसाचा जे आहे गॅप आहे. आता 14 दिवसाच्या गॅपमध्ये दोनदा वितरण होऊ शकतं का? काही एकदाच जे आहे तुम्हाला 3000 रुपये मिळतील, काही एक दोनदा 1500-1500 रुपये मिळतील. आता याची थोडीशी क्लॅरिटी तुमच्या मनात येईल. 15 दिवसाचे जे आहे मध्ये गॅप राहतो बघा, 15 दिवसाचा गॅप राहतोय आणि ह्या गॅपमध्ये काय काय होईल बघा, बऱ्याचशा मार्च महिन्यामध्ये पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र असल्यामुळे त्याही काही लाडक्या बहिणी अपात्र केल्या जातील, काही लाडक्या बहिणी स्वइच्छेने जे आहे लाभ जो आहे सोडून देतील, तर त्यांच्या पण याद्या अपडेट करणं आहे, बरोबर. पण त्या काय अशा 2 दिवसात होणार नाहीत, कारण की एकदा वितरण झालं आणि दुसऱ्या वेळेस 2 वितरण जर एकाच महिन्यात करायचे असतील तर त्यासाठी फक्त 14 दिवसाचा गॅप आहे. आता ती यादी महिला बाल विकास कार्यालयाकडनं विभागाला पाठवली जाते, म्हणजे महिला बाल विकास विभाग जो मुंबईच्या ठिकाणी आहे. त्यानंतर तिथे किती लाभार्थी बाहेर गेल्यात, किती लाभार्थी आत्ता आहेत, पण त्यासाठी बजेट किती लागणार परत अर्थ मंत्रालयाला सांगितलं जातं. मग अर्थ मंत्रालय त्यानुसार जे आहे चेक देतं आणि मग ती संपूर्ण प्रक्रिया ही 15 दिवसामध्ये होणं शक्य नाही. त्यामुळे कदाचित आता खूप महत्त्वाचं बोलतोय, त्यामुळे कदाचित या महिन्यामध्ये जर का दोन्ही पैसे एकत्रित मिळाले तर त्यामध्ये कुठल्या प्रकारचं नवल वाटायला नको. दोन्ही पैसे म्हणजे काय, फेब्रुवारीचे पण आणि मार्चचे पण. पण त्यासाठी लक्षात ठेवा, कदाचित जर तसं जर केलंच इन केस तर कदाचित लक्षात ठेवा 8 मार्च किंवा त्यापेक्षा पण पुढे वितरण जाऊ शकतं, कारण मग सरकार कुठल्या प्रकारची घाई गडबड करणार नाही, या महिन्यामध्येच करेल. पण दोन्ही द्यायचं म्हणल्यावर थोडं मग आणखी जे आहे जेवढं व्यवस्थितरित्या जे आहे वितरण करता येईल, जेवढं अपात्र लाडक्या बहिणी जे आहेत त्यांना बाहेर काढता येईल तेवढं काढण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, हे तुम्हाला महत्त्वाचं सांगायला. आणि हेही सांगायला तुम्हाला की दोन वितरण करायला 10 दिवसाचा आणि 12 दिवसाचा आणि 13 दिवसाचा गॅप जर असेल तर ते शक्य नाही, तर ते शक्य नाही. त्यामुळे शक्य जर झालं तर बघा एकत्रित जे आहे पैसे मिळण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. आता याच्यामध्ये एक बऱ्याचशा काही लोकांना असं वाटेल की मग या हप्त्याचं वितरण म्हणजेच 8व्या हप्त्याचं वितरण आणि 9व्या हप्त्याचं वितरण एकत्रित जर मिळालं तर मग खूपच वितरण दूर जाईल वगैरे वगैरे, असं काही घडणार नाही. शक्यतो माझ्या मते लवकरात लवकर वितरण करण्याची सरकारची पण मानसिकता आहे, कारण की योजनेबद्दल नकारात्मक वातावरण जे आहे झालं नाही पाहिजे याची दक्षता सरकार पण घेतं, फक्त आपल्यालाच घ्यायची गरज नाही. त्यामुळे कोणी काही काळजी करू नका. तुर्तास लक्षात ठेवा की दोन्ही 8वा आणि 9व्या हप्त्याचं वितरण या दोन वितरणामध्ये जास्त गॅप जर असेल तर ते शक्य होतं, पण 10-12 दिवसाचा गॅप असेल तर याद्या अपडेट करणं, संपूर्ण नावं जे आहे एका विभागाकडनं दुसऱ्या विभागाकडे जाणे, त्यानंतर त्यावर किती रुपये निधी लागणार वगैरे वगैरे या संपूर्ण प्रोसेस या 9 आणि 10 दिवसामध्ये होणं शक्य नाही. त्यामुळे शक्यतो 2 दिवस मागे आणखी वितरण पुढे जाईल, पण मात्र दोन्ही पैसे एकत्रित मिळण्याची शक्यता जी आहे असू शकते, यामध्ये कुणाला दुमत नसायला पाहिजे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य बघा, लक्षात ठेवा की या 8व्या आणि 9व्या हप्त्याबद्दल लवकरच जे आहे वितरण जे आहे आपण असं गृहीत धरूयात एक 10 दिवसाच्या आत किंवा एका आठवड्याच्या आतच होईल अशी अपेक्षा आपण करूयात, कारण की दोन्ही हप्त्याचं आता एकत्रित द्यावं मला त्रास वाटतंय, दोन्ही हप्त्याचं एकत्रित जर दिलं तर ते खूप चांगलं होईल. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.